मी माझ्या जीवनातला एक मिनिटात आशीर्वाद सांगतो. मी फार सामान्य परिवारातला, अजूनही माझ्या वडिलाच्या नावावर एक गुंठा जमीन नाही. हो, मी अशा परिवारातला, एक गुंठा सुद्धा जमीन माझ्या वडिलाकडं नाही. बरं, अशा परिवारातला मी, आमच्या सात पिढ्यात कोणी माळकरी नाही. किती पिढ्यात? सात पिढ्यात. माझ्या गळ्यात एवढ्या माळा आहेत. एकानं विचारलं, महाराज तुम्ही एवढ्या माळा का घालता? म्हणलं माझ्या सात पिढ्यात कोणीच घातली नाही, म्हणून सात पिढ्याच्या एकदाच मी घातल्यात म्हणे. हो. आणि मी घर सोडलं साहेब, गायक व्हायचो म्हणून. गायक नाही झालं ते बघा बरं झालं, नाही तर तुमच्या पोटा पाय द्याला असता मी, आणि माझा पाय तुमच्या पोटा पडला असता तर. मी गायक व्हायचं म्हणून आळंदीला आलो. आणि पेटी घ्यायची होती, गरिबीच घरची मोठी, तेव्हा तीन हजार रुपये पेटी लागत होते. मी आईला निरोप पाठवलाय का वारकरी ती, आई अक्का मला तीन हजार रुपये पाठव. माझ्या आईनं मोलमजुरी करून <laughs> सत्तावीसशे रुपये जमा केले. तीनशे रुपये कमी पडले तीन हजाराला. आणि M C M M C बीचं पॉवर हाऊस आमच्या घरामागे आहे, त्याच्यावर मी फोन केला आईला. आई म्हणले, का रे बाळा तीनशे रुपये कमी पडले रे, सत्तावीसशे रुपयात नाही भागायचं का? म्हणलं नाही ना का, तीनशे रुपये कुठून आणू मी? तर माझ्या आईनं तिच्या लग्नात आलेला पलंग आणि तिच्या मामानं दिलेले तांब्याचे भांडे मोठीत घातले. तीनशे रुपये गोळा करून मला तीन हजार रुपये माझ्या आईने पाठवले. विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल.
असे किती पाठवले? तीन हजार रुपये पाठवले. नेमके तेव्हा बीज होती, बीज, आणि पंक्तीवाला आला नाही. आणि माझे गुरु बंडा तात्या कराडकर, अरे पंक्तीवाला आला नाही म्हणे, आता संध्याकाळी वार करायला काय जीव घालायचं आहे का रे कोणाकडे पैसे? ही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची गोष्ट आहे. म्हणजे तात्या माझ्याकडे तीन हजार रुपये, तुझ्याकडे एवढे पैसे कस काय? म्हणजे पेटी करता घरून आणले, दे म्हणे मी तुला नंतर देतो. आणि माझ्या गुरुनं ते फाल्गुन महिन्यात तीन हजार रुपये घेतले, परत दिलेच नाही. आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे का? दिवस होता ज्ञानोबराच्या सोहळ्यात मनोहर बाबा जेजुरीचा मुक्काम होता. आणि जेजुरीत मी जागरामध्ये उभा होतो. बोधे बाबा टाळ घेऊन उभे होते आणि तात्या इकडे उभे होते आणि मी बाबाच्या शेजारी उभा होतो. राजू महाराज तुम्हाला माहिती आहे, मी जे जे नाव घेतोय ते, किशोर महाराज तुम्हालाही माहिती आहे. तर तात्यांनी मला हाताला ओढलं आणि बोधे बाबा पुढे उभं केलं आणि सांगितलं, बाबा हा पोरगा बघा म्हणे, हा बोलायला हुशार आहे, ह्याचं पाठांतर चांगलं आहे, हा हे अभ्यास करायचं सोडून पेटी घ्यायची म्हणताय. बोधे बाबा म्हणले, ए साध्या साध्या चाली म्हणायच्या, हे पेटीच्या नादी लागायचं नाही. एवढाच आशीर्वाद दिला. गायक व्हायचं नाही, कीर्तनकार व्हायचं. मला वाटतं माझ्या जीवनातला दीपक महाराज तो फार महत्वाचा टर्निंग पॉइंट आहे. नैसर्गिक आवाज नसल्यामुळे मी चांगला गायक झालो नसतो आणि त्याच्यात वेळ घातल्यामुळे कीर्तनाचा अभ्यास झाला नसता. केवळ त्यांचा सहज बोलणे हितोपदेश, तो सहज आशीर्वाद झाला आणि परिणामतः मी कीर्तनात आलो. आणि मी माझ्या तोंडानं बोलत नाही साहेब, पण मोठे मोठे गायक असतात, पण मला प्रत्येक गावामध्ये ऑफर असते, महाराज तुम्ही चार पाच का होईना पण चाली म्हणा. साधू कसा आशीर्वाद देतील आणि काय करतील, सहज बोलण्यातून, सहज बोलणे हितोपदेश. म्हणतो का म्हणे ते हे आशीर्वादी बळी. पण ऐका, पण यांचा जर छळ केला तर नरकात गेल्याशिवाय राहणार नाहीत. जाईल तो छळी नरकायाशी. म्हणून या मुनींचा, विप्रांचा, वैष्णवांचा यांना गुरु केलं पाहिजे, यांचा सन्मान केला पाहिजे. आणि याच हेतूने, कारण त्यांनी आशीर्वाद दिला ना, काही कमी पडणार नाही जीवनामध्ये. साहेब ही पद आहेत ना, येतील जातील. हो ऐकलं का? मग तुम्ही आमदार म्हणून आमच्या समोर जरी आज असला तरी आम्ही तुमच्याकडे एक चांगला समाज हितचिंतक म्हणून पाहतोय. हो. हो. आता काय आमदार होणं न होणं ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचा प्रश्न आहे, पण हितचिंतक म्हणून काय, अटलजींनी जेव्हा अविश्वासाचा ठराव आल्यानंतर जेव्हा लोकसभेत जे भाषण केलं त्याच्यात एक वाक्य आहे, ते म्हणतात सरकार आएगी और जाएगी लेकिन संविधान जीवित रहना चाहिए. तसं कधी कधी मी आपल्या क्षेत्रातही म्हणत असतो, कीर्तनकार गायक वादक येतील जातील, पण वारकरी संप्रदाय जिवंत राहिला पाहिजे, याचे संस्कार जिवंत राहिले पाहिजे. असो तात्पर्य एवढंच आहे. तुका म्हणे त्यांच्या आशीर्वादानं काय होणार नाही, तुका म्हणे ते आशीर्वादे बळी जाईल तो छळी नरकायाशी. म्हणून हाच आशीर्वाद घेण्याच्या उद्देशाने या ठिकाणी बाबाचं आपल्याला पूजन करायचंय. मी आता कीर्तनाला समारोपात आणतोय. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतोय आणि एवढीच प्रार्थना करतोय, आज गुरुचा दिवस आहे, सगळ्याला विसरा, गुरुला विसरू नका आणि गुरुबुद्धी ज्याच्याबद्दल आहे त्यांना गुरु माना अशी भावना करून थांबतो. अगदी.